Oh no!
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुचिता रोहन कासारे, Kasare Kitchen & Travelsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही आमच्या गावाला आलेलो आहोत कोकणामध्ये. तर इथे आंबे, कोकण म्हटलं तर आंबे आले. तर आम्ही इथे आंब्याचे झाडे आता दाखवणार आहोत तुम्हाला. आणि आमच्या इथे कशा पद्धतीने या कुठे लावतात झाडं, डोंगरावरती किती अंतर असतं ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. आणि काय गंमत आहे. आणि ही सगळी चिल्ड्रन ही पहा, ती सुद्धा आमच्याबरोबर येणार आहे आणि खूप मजा येणार आहे चढताना, कारण की डोंगर म्हटलं तर खूप उंच असतात आणि आमच्या कोकणात जास्त डोंगरच आहेत बघायला भेटतील आणि सर्वीकडे हिरवेगार झाडं आहेत, तर तेही आम्ही तुम्हाला दाखवणार आहे.
अरे काठी कोणी जमवली? एक बॉटलची मी गाडी बनवतो.
तर कुठेही जाऊ नका आणि आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
जळलेली गाडी कोण ठेवता इथं?
आणि ही माझी पुतणी श्रुतिका, ही गावालाच असते, तर ही आम्हाला दाखवणार आहे रस्ता. आम्हाला माहिती नाही आहे, कारण की आपण मुंबईला राहणारे केव्हा तरीच येतो, तर आपल्याला माहिती नाही. तर आमच्या हिच्याबरोबर हिचे पप्पा आलेत, म्हणजे आमचे दादा आलेत आहे, ते सुद्धा आलेत आहे. आणि हे पहा, ते झाडावरती चढलेत आहे, एकदम टोकावरती आहे. आतमध्ये तुम्हाला छोर दिसतील नाही दिसतील माहिती नाही मला, पण आता ते आंबे काढतील तर आम्ही तुम्हाला आंबे दाखवणार आहे.
तर थैली दिसणार.
आणि हा जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.
मी काढणार आंबा. इकडे थोडा वेळ मला आंबा बनून दे.
आणि जर तुमचे आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा.
एवढा मोठा नको. आंबा पाहिजे मी. अरे तुझ्या पप्पांना कधी पण लागेल.
आणि आम्ही तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आणत राहू.
अरे मम्मी कुठे? मला पहिला आंबा. बाबा बाबा, मला पिक्का आंबा पाहिजे. हाय तो बघा, तो बघा.
तुझं नाव काय?
पियुष.
पूर्ण नाव काय?
पियुष सुनील जाधव.
पियुष सुनील जाधव. कुठे चालला तू?
बाबांसोबत.
कुठे बाबांसोबत कुठे चालला?
आंबे पाडायला.
आंबे पाडायला. कुठे आंबे?
या झाडावर.
या झाडावरचे. अरे वा, वरती.
वरती.
तू शाळेत जातो?
हो.
कितवीला आहे?
अंगणवाडी.
अंगणवाडीला. तुला आंबे आवडतात?
हो.
ठीक आहे, आता आपण आंबे काढायला जायचं आणि आंबे खायचे. पिक्का आंबा. अरे वा,
पिक्का आंबा असला तर
खावायचा,
घरात आणायचा आणि कापून खायचा.
खापून खायचा.
तो कोण झोपलेले
कुठे? तिकडे प्रणित मामा.
बाहेर?
बाहेर प्रणित मामा झोपलेला.
पाण्यावर.
हां, तुला गरम होतंय? नाही म्हणून टोपी घातली. चला मग जाऊया आता आंबे काढायला.
थांब बाबा येते.
बाबांना जा, बाबांना बोलव. चल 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 चल, इकडून चल.
थांब. आईच्या गावात इकडे
आईच्या गावात चला लवकर.
ते काळे ते.
आंबे काढायचे ते बांधले ते काढा.
ओके, तर फ्रेंड्स, हे आहेत आपले बैल. हा पहिला बैल, हे इकडे कोंबडी पण आहेत. मी तुम्हाला दुसरा बैल पण दाखवतो. आपण तिकडून त्यासाठी टर्न मारूया. थोडे बैल थोडे ॲग्रेसिव्ह आहेत. तर हा आपला सेकंड बैल आणि आपली ही गाय आराम करते.
शंकर.
बघा, आराम करतात आहे.
शंकर तिकडचं आहे शंकर.
शंकर नाव त्याचं.
ते तिकडचे शंकर आहे.
आणि ह्याचं नाव काय? नो.
वादूळ आहे.
वाडूल. ओ, तू बैलांना पकडतो?
हो, पांड्याला आणि गायला.
गायला आणि पांड्याला. हां, कुकुला.
बाबा कालेला बघतात. ए कुकू कुकू कुठे गेली? मला येते पकडायचं हो.
तर तुम्हाला आमचे बैल आणि गाय आवडले असेल तर त्यांच्यासाठी एक लाईक तर बनतोच बनतो आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला कसं वाटलं, शेअरसुद्धा करा आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आता पुढे जाणार आहेत आंबे काढायला, तर आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सुहान आमचा रेडी झाला आहे आंबे काढायला. सुहान, हाय कर.
हाय.
कुठे चालला तू?
आंबा.
आंबे काढायला. तुला आवडतं आंबे? हां, तो आंबा बघ,
कुठे?
तो बघ तिकडे व्हाईट आंबा. या या. हां,
दादा, दादा,
हाय
मामा, मामा, दादा, दादा, पकी बघ, मामा.
काय? हा हमा आहे, हमा. वा, ते बघतोय हमा आपल्याकडे.
ही आपली बघ.
घालू नका, चला चला.
या लवकर.
काय नाही करत, घाबरतात.
चला चला चला, ए तू आण, चला.
नाही मारायची. तुला मारायची. तुला मारायची. पिशवी कोण धरणार आहे?
तू नीले कपडे घातले.
बाप पडणार.
बाबू इकडे ये.
पिशवी कोणतरी धरा, आम्ही.
तर हे आमचं आंब्याचं झाड, कलमा आंबा.
आतमध्ये आहेत खूप आंबे याला.
आता दिसत नाही आहेत, खाल्ले आहेत सगळे.
आणि ते मध्ये पाऊस पडलेला ना, त्यामुळे सगळा आंब्याचा मोहर निघून गेला. आता काही काही आंबे आहेत आणि खूप वरती आहे, आतमध्ये दिसणार सुद्धा नाही. आणि हे आमच्या कलमाचं झाड आहे आंब्याचं.
हा वाडा.
हा आमच्या गुरांचा वाडा.
आता गुरं सध्या खाली बांधले, तुम्हाला दाखवलीत मगाशी.
1, 2, 3. मी आता सीधा मधनं जाणार.
चला ओ छोटे जाधव, चला.
तू चल.
हा, दे. चला चला.
मी आता धावणार आहे मग.
चला.
Run Pakistan! Run Pakistan! तू थेसिस्तान आहे. केवढं वरती आहे.
मग भरपूर डोंगरावर जायचंय.
आपण जो डोंगर आता चढणार आहे तो हा समोर दिसतोय, तो आपल्याला क्रॉस करून आपण पाठीमागे जाणार आहे.
तो डोंगर इकडे मध्ये चढायला भरपूर अरे लवकर चला.
अरे रस्त्याने चला ना.
मधनं कोण नाही चढू शकत माया आणि तुझे.
चला असं रस्त्याने चला, मधून चालू नका रे, गवत आहे सगळं.
तू चढू नको.
हा माझा हिरो बघा चढतोय.
खाली
हा, चला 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 चला
चला.
चला चला.
अरे सोहा लवकर चल वरती.
बापरे.
लवकर लवकर ये.
चल परत उतरायचं असंच.
मग पकड स्वतःला.
हा हे
काय किती डोंगर, मी ह्याच्यावर मोठा उभा डोंगर माहितीये, दगडाच्या त्याच्यावर पण चढू शकतो.
ही सर्वी लागली. आणि आपलं मोठं शेत कुठे आहे? हे बघ त्या कॉर्नरला आहे. हे बघ त्या ते झाड तिकडे दिसत ना, तिथं खाली त्या मधीच आहे
हा हे
डोंगर पण दिसतोय.
शेती.
एवढा चांगला रस्ता आहे इकडं.
सगळ्यात मोठी शेती आहे ती.
मोठं आहे ते शेत.
आणि इकडं आपली सगळी जागा आहे ना बाबा?
हा?
हा पण रस्ता होता ना
हा पण आहे, खालून पण आहे, हा इथून पण आहे.
हा एवढा चांगला रस्ता आहे, दादा एवढा टोकाला घेऊन आला.
ए बाळा ये.
तिकडे जायला
ये हळू, स्लोली स्लोली.
पाणी आता वरती.
चला पाणी म्हणून पाणी आणलं मग माहिती ताण लागली होती.
मम्मी एवढा लवकर घाबरली. मम्मी चढायला किती आहे?
पाणी आलं.
उतरतात मधनं उतरा.
काटं लागलं ना?
नाही लागलं.
आता आपल्याला मोर दिसतील इकडे.
आपण एवढा मोठा डोंगर पार केलाय.
नाही दिसणार.
मोर गेले.
मोर गेले, आता पावसाचे असतात हो, आता नसतात उन्हाळ्यात.
पावसाळ्यात बघ आलेली. तेव्हा मी बाबांना घेऊन वरती आलेलो, तेव्हा नाचताना मोर बघितलेलं ना तिथं.
हा.
किती भारी नाचत होता.
हा, बाबू, आपण एकदम डोंगरावर आलो उंच.
जय भवानी, जय शिवाजी.
ए, इकडे ये साईडला.
खाली कशाला जातो?
असं रे आपलं कोकण.
ये लवकर ये.
कुठे कुठे पाहिलं?
इकडे आलाय बघा पॅरोट.
पप्पा.
हा.
पप्पा.
हा.
कुठे?
इकडे झाडावर आहे, ये पकडूया. पॅरेटला बघायचं, पकडायचं नाही.
पहिलं कुठे?
तुम्ही पाहताय, खूप मोठा डोंगर चढलो आम्ही. आता थकलोय, ऊन पण आहे थोडंसं, पण खूप मजा वाटते. It's adventure.
ही पळसाची झाडे ही गावाला अशी जागोजागी येतात आणि ह्याच्या फुलाचा सुद्धा औषधाचा उपयोग केला जातो. ह्याच्या पानांचा आपण मंदिरामध्ये बघितलं असेल, मारुतीला हार घालतात, त्या पानांचाच असतो आणि ही कुठेही पानं येतात. आणि दुसरं म्हणजे हे औषधी पान सुद्धा आहे, जसं की वात वगैरे असेल ते पायाला बांधतात, हे तळ पायाला आपल्या पायांच्या. हे पहा, हे छोटंसं झाड आहे, असे भरपूर झाडे आहेत.
चला, पुढे जाऊया. हात पकड, चल.
बाबू, हँड पकड.
मी पकडते ना, नाही बोलतो.
Suhan, don't run, wait.
मला कोण जाणार? बाबा, गाणं आले.
बाबू.
काय काय आहे, काय आहे इथे?
माझ्या गावात तो खांबा पडला बाबा.
आयताच गाव आहे तुझे.
ए सुहान, पायाला वगैरे काय लागेल हा.
दादा, मला मारली. मारली का मारली?
ती काय आली तुझ्या?
अरे ठीक आहे हा.
ती बघ. हे काय आहे?
अरे वा, बॉल गेला तर भेटायचं नाही.
ए बाबू, बॉल नको फेकू.
तर फायनली आम्ही आंब्याच्या झाडाकडे पोचलो आणि इकडे चांगले चांगले आंबे तर बोलू शकत नाही, पण कैऱ्या तर लागलेले आहेत.
नाही येतो कैरी.
पिकले नाहीत ॲक्च्युली, कैरीच आहेत. पण हा छान साईज पण मोठी आहे.
आणि पपया खाल्लो का आपण?
हो, कापला. बाबू, आंबा बघ इकडे. सुहान, इकडे इकडे. हे मँगो.
कोण ये?
अरे मम्मी ये.
दादा.
ए मम्मी, लवकर ये. बघ काय भेटलं.
काय?
इकडे बाबू, सुहान इकडे.
हा रोड गेला पोलादपूरला.
काय?
रिंग आहेत त्या बाबू.
तिथूनच गेला टर्न मारून.
नाही नाही, रिंगी नाही.
काल गेलो ना आपण.
ठीक आहे काठी.
ए नका, धुळा उडतोय त्याला. अरे
ए.
हे काठीचं झाड आहे का?
हे म्हणतात पाण्यात जाऊ नका.
तर तुम्ही पाहू शकता, छान असे उंच उंच डोंगर आहेत आणि सगळीकडे हिरवंगार आहे. आणि आमच्या कोकणामध्ये पावसाळा असावाच लागत नाही. जेव्हाही बघाल कोणत्याही ऋतूमध्ये, तेव्हा तुम्हाला सगळीकडे हिरवीगार झाडेच दिसतील. आणि छान असा वारा सुटलाय, कारण की आम्ही बहुतेक उंच डोंगरावरती आहे. हे पहा किती उंच उंच छान छान डोंगर आहे.
बघा,
हा, आंबा आंबा.
मला लांबला
हे आंबे मोजा रे.
बाबा.
जाता जाता कमी होईल.
ओ नो.
ले लो बाई आंबे ले.
आंबे आंबे ले लो आंबे, बहुत सारे आंबे.
हे घे.
ए, बाबांना सांगून आलेले नाही, बाबांची चप्पल घालून आले.
तर मुलांसाठी आम्ही इथे बिस्किट आणलेलं आहे आणि पाण्याची बॉटल सुद्धा आणलेली आहे.
पिकनिकच काढलेली आहे.
ए चल, हे घे, फोड, दे मुलांना दे. तर आता मुलांनी भरपूर मजा केली आहे, त्यांना भूक लागली असेल.
ज्यांना पण
ते बघा तिकडे अजून पण मला आंबे काढायचे.
हलका व्हायचं तरी जा कोपरा कोपरा झाडी पकडा.
चढते बघा कसं.
बिस्किट कोणाला पाहिजे?
ज्यांना हलकं व्हायचं तरी होऊन या, एक एक झाड पकडा.
अय्यो, जाऊ दे, नको उचलू नको.
खूप दिवसांनी झाडांना पाणी देतोय.
चला, एकच दे, एकच दे.
बस बस बस. खूप दिवसांनी झाडांना पाणी देतोय, जाऊन टाकून या.
ए थांब, मी देते तुला म्हणतो.
एक काटा लागला तर झोमतोय.
हा. एक बस झालं त्याला.
खाऊ दे, खाऊ दे त्याला. दिले दिले त्याला.
काटा लागला तर झोमजायला लागला.
ताईला द्या.
ह्याला नको.
अरे घे, जाते जाते
ए बाबू, ये बिस्किट खाये.
एकच दे ग.
कमी काय होईल.
तुझी गावा इकडे ये.
अयो,
मोठं वांग डमरल घेऊन आले.
तुला बघायचं
हा हे घे ते बिस्किट.
एकच तुला
एक मोठा माणूस राहिलेला आहे आमचं खायचं बिस्किट.
पिक्का आंबा.
तू पण खा. सुहान दमला बाबू? सुहान दमला माझा.
तुला रस्ते बांधेन मी, उतरशील कशी.
म्हणजे मुलांना भूक लागली, एवढा डोंगर पार केलाय त्यांनी, परत उतरायचंय पुन्हा.
काय म्हणत मोठा मुलं पण. हे बघा, मोठ्या माणसाला भूक लागले.
हा.
नाही, तुला आंबा बघायचा पिक्का.
नाही लेका आंबा.
फोन का लावलं? चला रे, पाणी बिणी स्वतः इथे दाखवले करू. मला कोणी दिलं तर खरंच करेन.
कलकीची बारीक आहे ते. हे बांबूचं झाड आहे, पण हे बारीक बारीक बांबू आहे. ते जे झाड आहे ना, त्याच्यापेक्षा पण जाड जाड झाड असतात, त्याला कलकीची झाडं म्हणतात. हे बांबू आहेत ना, हे छोटे छोटे आहेत, हे ह्याच्यापेक्षा सुद्धा मोठे असतात.
बिस्किट खात आहे, जाता जाता मग पाणी सोडणार.
कुठे उतरतो तू? खाली काय आहे?
खाली नको जाऊ, पाय बी सरेल, जाऊ नको.
ए कुठं चाललाय? हो विचारते. ए तुझ्याच पोरगा असणार आहे.
हो, रस्ता यायला.
तू नको जाऊ, तुला नाही येणार चढायला उतरायला. तो कसा उतरतोय. ए बाबू, ते काटे आहेत, त्याला लागेल तुझ्या पायाला काटे. ते साईडला टाक झाड, फांदी झाड साईडला टाक, ते इथे टाक.
मी पोपट बघायला उतरलेलो.
नाही आहे, उडाला.
कुठे पोपट? त्या झाडावर. मग तुझी तिकडे ओरडत होता.
येतात काय पोपट त्या झाडावर?
काय?
त्या झाडावर येतात पोपट?
खाली पोपटाची केवढी मोठी ढोल आहे. अरे कुठे हाय पोपट?
ए बाई, ठेवलंय, संपले बिस्किट.
हा.
उडवाला
दोन होते ते पाठी.
हा.
गेला.
ट्रेनचा आवाज येतोय ना? हा. आंबे भरा, आंबे भरा हळूहळू. चला चला या, एक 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 आंबा भरा, हळूहळू भरा, फेकायचं नाही. हा भरा. अरे म्हणतात हा हा, हळूहळू भरा.
ए म्हणता ना, आपटू नको.
कोणी गेली खाली?
हा
कोणी गेली खाली?
छान हवा सुटले, संध्याकाळचा वेळ आहे, मस्त वाटतंय.
ए नका रे बाबू नको.
त्या टेकडीवर मजा येते तिकडे, त्या टेकडीवर संध्याकाळची, आता नाही.
हो ना? हा, जाऊया तिकडे, उद्या जाऊया आपण.
सुहान आपटू नको. हा आपटू
बाबा हळूहळू हा.
तर काय ते पण आंबा
हे पहा, मुलांना काम लागलंय छान आंबे भरायचं.
अरे बाळा आपटू नको र.
मला नाही लावले, मी हॅपी मोड आहे. बाबा.
आंबा मला
अरे नाही का आंबावरती.
आई ग, अरे बाबू, हे काय आहे?
तर आजचा हा आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला आम्ही
आणि आंब्याचा सीझन आहे, उन्हाळा वर्षातून एकदाच येतो आंब्याचा सीझन, तर तुम्ही सुद्धा आंबे खा, आंब्यांचा आनंद घ्या. त्याबरोबर करवंदसुद्धा असतात, काजूसुद्धा आहेत. जे काही उन्हाळे जे आता फळं येतात ते तुम्ही नक्कीच खा. आणि असेच आमचे हे व्हिडिओ, सर्व व्हिडिओ जे याच्या पुढे येतील ते तुम्ही पाहत राहा. Thank you.
दगड लागला ना.
या मुलीने फाटी भेटली म्हणून उचलून घेतलाय. पावसाळ्याची फाटी लपवत आहे.
चला चला चला.
मला मधनं उतरायचं आहे रनिंग करून.
ए चला चला, आता घरी जायचंय, चलो.
ए छोट्या पोरा, ए पिशवी दे रे, दे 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 रे माझ्या नातवा, दे दे.
बाबू पळू नको तू.
बाबा, शिवाच्या आंब्यावर जायचं काय?
तर आता आम्ही सर्व घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. आंबे तर काढलेलेच आहेत, पण आंब्याबरोबर ती जी सुकलेली फाटी असते म्हणजे लाकडं, ती सुद्धा आम्ही काढलेली. त्यांच्या श्रुतिकाने हे पहा चूल पेटवण्यासाठी ते घेतलेले, त्याचा उपयोग केलेला आहे. आता जाता जाता जेवढी आम्हाला फाटी म्हणजे लाकडं भेटणार ती आम्ही आता घेऊन जाणार.
तर आपण खूप मजा आली इकडे. आणि तुम्ही कधी कुठे डोंगरात जात असाल तर अशा प्रकारे जी वाट असते तीच पकडून चालायची असते. कुठे इकडे तिकडे जाऊ नका, कारण ही वाट इकडचे जे स्थानिक गावकरी असतात त्यांनीच बनवलेली असते. तर ह्याच वाटेचा उपयोग करायचा येण्या जाण्यासाठी, जेणेकरून आपण कुठे भटकणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
ए बाबा हळू. तर आता मुलं तिथं झाडावरती एक छोटंसं पक्ष्यांचं घरटं आहे. कोणता पक्षी हा माहित नाहीये, कारण की आम्हीच अजून बघितलेलं नाही. तर आता पाहूया. खूप छोटंसं झाड आहे आणि त्या झाडाला पाणी सुद्धा नाहीये उन्हाळा असल्यामुळे.
बोरीचं झाड आहे पण.
कसलं आहे? बोरीचं झाड आहे.
मग आपलं झाड
ए बाबू हलवू नको, नको बा. ए नको, ए नको, तसं हलवू नका.
हे अंडे असतील आतमध्ये.
ते मागचे
कुठे गेले पक्षी सगळे?
उडाले ते, आपल्याला बघून उडाले वाटतं.
ते उडाले मगाशी. उडाले मग. मी आलो ना धावत.
चला, पक्षी तर बघायला भेटलं नाही, पण घरटं बघायला भेटलं.
मी आलो ना धावत.
मी आलो ना धावत पटपटा.
ते पक्षी आता 5 मिनिटात येते.
तेव्हा तेव्हा खाली गेली. मला दिसला ते गावात भरपूर होते.
मोर विरळ पक्षी होते याच्यावर. चला, तीन चार होते.
मी आता इथनं जातो.
तर आता परतीचा प्रवास, खाली जायचं आपल्याला आता परत जिथून आले तिकडे घरी.
इकडनं इकडनं जायचंय.
आपला रस्ता कुठे आहे?
काय माहिती, ती फोनवर बसले.
इथून नाही आहे, थांब.
मी चाललो.
हो, एकदम स्लोप आहे. इथून कसं उतरायचं?
कुठे आहे पॅरेट? कुठे आहे?
तिकडून तिकडे जायचं, कुठं जायचं? ओच्या गावात. मी मधनं उतरतो.
ओ या इकडून.
रस्ता इथून. अरे तिथून.
चला.
आपल्याला बघायचं आहे. चला, चला. मला दिसतंय.
हे बघा सूर्य मावळतोय,
सनसेट पॉइंट.
छान दिसतोय ना. आणि खाली मंदिर सुद्धा आहे. हो, सांभाळून या. तुमची चप्पल सांभाळून या. म्हणून बोलले की तुमची चप्पल आहे ना, त्यांची स्लिप होते. चौकशी या.
चला.
या छोटे छोटे रस्ते आहेत भरपूर.
मी येते बाय, चला.
<laughs> आता स्लिप होता होता वाचलो, पण जास्त नाही झालं.
हे बघा, हा बघा हिरो बघा आमचा,
बघा मी कुठनं चाललो आहे.
हां ये.
आमचा राजुलीचा हिरो बघा. दोन हिरो आहे, स्टंट मारतात आहे.
<laughs>
आता शिकला ट्रॅकिंग करायला.
त्यांनी पकडू का?
हा म्हणतो तो व्हिडिओ काढतो.
उड्या मारायला बघतोय. उड्या नको मारू, सुहास जायला सोड.
फायनली आपण बहुतेक डोंगर उतरलो. थोडंसंच अंतर राहिलंय.
मम्मी, मम्मी, अजून आहे.
घर सुद्धा जवळ आले आता. हा बाबू, अजून आहे. तू उतर नाही.
मला.
पाय स्लिप झाला ना, हळू उतरायचं बाबू.
5:50 झालेत संध्याकाळचे आणि हवामध्ये पण थोडासा गारवा आहे. दिवसभर तर खूप ऊन होतं, आता थोडंसं रिलॅक्स फील होतं. थकवा पण जास्त येत नाही आहे, कारण हवेमध्ये गारवा पण आहे.
इथे काजूचं झाड आहे.
माझ्या.
ते नको उतरू.
सुपरमॅन, सुपरमॅन आलेला आहे.
आणि गायब पण झाला. हे दुसरं.